शिवाजी विद्यापीठाच्या कोल्हापूर, सांगली, साताऱ्यातील मंगळवार आणि बुधवारी होणाऱ्या परीक्षा स्थगित करण्यात आल्या आहेत. अतिवृष्टीमुळे विद्यापीठ प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. स्थगित परीक्षांचं वेळापत्रक लवकरच विद्यापीठाच्या संकेतस्थळावर जाहीर केलं जाणार आहे. तर शिवाजी विद्यापीठाच्या कोल्हापूर आणि सांगली, साताऱ्यातील परीक्षा या रद्द करण्यात आल्या. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्र-, प्र-, प्रतिनिधी प्रवीण मस्के आपल्यासोबत जोडले गेले आहेत. प्रवीण, मुसळधार पावसाचा फटका आता विद्यार्थ्यांनाही बसताना दिसतोय. मंगळवारी आणि बुधवारी होणाऱ्या परीक्षा स्थगित करण्यात आल्यात, काय अधिकची माहिती आहे?
शिवाजी विद्यापीठाच्या उन्हाळी सत्रातली परीक्षा गेल्या तीन चार महिन्यापासून सुरू आहेत. सोमवारीही कोल्हापुरात अतिवृष्टी होत असल्यामुळे परीक्षा सोमवारचीही रद्द करण्यात आली होती. सध्या पंचगंगा नदी ही धोका इशारा पातळीच्या पुढे जात असतानाचे चित्र दिसत आहे. त्या पार्श्वभूमीवर विद्यापीठ प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून मंगळवार आणि बुधवार या दिवशी होणाऱ्या कोल्हापूर, सांगली आणि सातारा जिल्ह्यातील सर्व अभ्यासक्रमाच्या परीक्षा रद्द केलेल्या आहेत. यात प्रामुख्याने फार्मसी आणि लॉ कॉलेजच्या परीक्षांचा समावेश आहे. याच्यामुळे कुठेतरी विद्यार्थ्यांना पुराच्या महापुराच्या धोका उद्भवू नये हा महत्वपूर्ण निर्णय शिवाजी विद्यापीठ प्रशासनाने यासाठी घेतलेला आहे.
धन्यवाद प्रवीण, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.